या शंभू राजा गेल्या वर्षी बी नंदीबैल आलता. आपल्या गावामध्ये, आपल्या वस्त्यामध्ये लोकांनी, रुईकेलामध्ये, कुमारवाड्यामध्ये लोकांनी आपल्याला 101 रुपये वर्गण दिला. धान्य देऊन आम्ही 101 रुपये मागणी घेतला. गेल्या वर्षी बी नंदीबैलाला वर्गणी घेतला. शंभू राजाला, महादेवाचा नंदीला, शंकराचा नंदीला. शंभूराजे दादा कोण 101 रुपये घ्या, 101 रुपये दादाला म्हणा. गेल्या वर्षी बी आम्ही 101 रुपये वर्गण घेतला शंभू राजाला. धान्य देऊन दरवर्षी दर 12 महिने वर्गण घेतला शंभू राजाला, दरवर्षी दर 12 महिने. नंदीबैलवाला, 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 नंदीबैलवाला. धर्माचा वाडा, धर्माचा वाडा, धर्माचा वाडा, धर्माचा वाडा. शेतकऱ्याचा माळा, शेतकऱ्याचा माळा, शेतकऱ्याचा माळा, शेतकऱ्याचा माळा. पाटलाचा वाडा, पाटलाचा वाडा, पाटलाचा वाडा, पाटलाचा वाडा. सरपंचाचा वाडा, सरपंचाचा वाडा, सरपंचाचा वाडा, सरपंचाचा वाडा. शंभू महादेवाचा नंदी, शंकराचा नंदी, भोलेनाथाचा नंदी. या महादेवाचा नंदीला, पांडुरंगा अवताराचा नंदी शंभू राजाला आपल्या गावामध्ये, आपल्या वस्त्यामध्ये लोकांनी आम्ही गेल्या वर्षी बी मागणी घेतला शंभू राजाला. आपल्या गावामध्ये, आपल्या वस्त्यामध्ये लोकांनी 101 रुपये दिला शंभू राजाला धान्य देऊन.
कुठले आहेत तुम्ही?
101 रुपया हा?
कुठले आहेत?
लिमगाव, गांगाळ लिमगाव.
इथं सेना नदी.
हा, लिमगावच आहे. 50, 60, 70 वर्षापासून आम्ही तिथंच आहे दादा.
प्रॉपर तिथलेच आहेत का?
हा, प्रॉपर तिथंच.
काय आडनाव?
फुलमाळे.
फुलमाळे.
गंगाराम माणिक फुलमाळे. गंगाराम माणिक फुलमाळे, लिमगाव, गांगाळ. गेल्या वर्षी नंदीबाईला आलता. आमचे पहिला आजोबा येत होता, त्याला बरंच वर्ष, बरंच काळ झाला. आमचे आजोबा म्हणले, पहिला सपार बांधले होते, आता घरा बांधले. लोकांकडून 101 रुपये, 201 रुपये वर्गण घ्यायचा. आमच्या पहिला आजोबा दरवर्षी, आता 20-25 वर्षे होत राहिला आमच्या आजोबाला. आम्ही गेल्या वर्षीपासून नंदीबाईला आणला दादांच्या घरी, ताईच्या घरी, आजोबाच्या घरी, आकाच्या घरी. दर साली दर 12 महिन्यांनी वर्गण देता शंभू राजाला, महादेवाच्या नंदीला, शंकराच्या नंदीला, भोलेनाथाच्या नंदीला. आपल्या गावामध्ये, आपल्या वस्त्यामध्ये लोकांनी प्रत्येक घरी, प्रत्येक गावामध्ये धान्य देऊन 101 रुपये, 51 रुपये वर्गण दिला शंभू राजाला. 101 रुपये, 51 रुपया. शंभू महादेवाचा नंदी.
झालर लय भारी लावली तुम्ही हा. हे वरती परत कासव, पिंड.
पिंड लावला.
ते पहिल्यापासून असतं ना तसं.
हा, पहिल्यापासूनच.
पहिलं ते देव असतो ते.
आता
आपल्या गावामध्ये, आपल्या वस्त्यामध्ये, या कुंभारवाड्यामध्ये, या रुईकला गावामध्ये, या बांगाड्या गावामध्ये लोकांनी आपल्याला 101 रुपये लोकांना माहीत झाला. हे गेल्या वर्षी बी नंदीबैल आपल्या दारासमोर उभा करतात. लोक 101 रुपये वर्गणी घेतात धान्य घेऊन. त्यांची आजोबा येत होता दर साली, दर 12 महिन्यांनी वर्गणी घ्यायचा यांचे आजोबा. आमचे आजोबा म्हणतोय, गेल्या वर्षीपासून नंदीबैल आणतो तो, आपण 20-25 वर्ष झाला नंदीबैल आणला नाही. लोक पहिला सपार बांधले होते, लोक आता घरा बांधले. लोकांना सांग, आमचे आजोबा येत होता म्हणून आमचे आजोबा टाकलेत. या आमचे आजोबाने पहिला जुन्या काळात नंदीबैल दरवर्षी दर 12 महिन्यांनी मागणी घ्यायचा. आता आपल्या वस्त्यामध्ये, या गावामध्ये, सगळ्या कुंभारवाड्यामध्ये, रुईकलामध्ये लोकांनी धान्य देऊन आम्हाला 101 रुपये मागणी घेतला. आम्ही शंभू राजाला 101 रुपया. नंदीबैलवाला, नंदीबैलवाला. नंदीबैलवाला, ताई, नंदीबैलवाला. धर्माचा वाडा, ताई, धर्माचा वाडा. धर्माचा वाडा, धर्माचा वाडा. शेतकऱ्याचा वाडा, शेतकऱ्याचा वाडा. शेतकऱ्याचा वाडा, शेतकऱ्याचा वाडा. पाटलाचा वाडा, पाटलाचा वाडा. पाटलाचा वाडा, पाटलाचा वाडा. पाटलाचा वाडा, पाटलाचा वाडा.